नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, रायगड किल्ल्यावर आढळलेल्या प्राचीन खगोलशास्त्राला काय म्हणतात? ए यंत्रराज, बी खगोल यंत्र, सी सूर्यमापक, डी ज्योतिष यंत्र. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए यंत्रराज. पुढील प्रश्न, राष्ट्रपतींनी वक्फ सुधारणा विधेयकावर स्वाक्षरी केव्हा केली? ए सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, बी सहा जून दोन हजार पंचवीस, सी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, डी एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, सर्वानंद सोनोवाल यांचा शिपिंग उद्योगाचा व्हिजन कोणत्या मोठ्या योजनेशी जुळतो? ए डिजिटल इंडिया, बी भारताच्या महासागर, C Make in India, D Swachh Bharat. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी भारताच्या महासागर. पुढील प्रश्न, भारतामध्ये फुफ्फुसांचा कर्करोग वाढण्यामागील मुख्य कारण काय आहे? ए ध्वनी प्रदूषण, बी वायू प्रदूषण, सी माती प्रदूषण, डी पाणी प्रदूषण. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी वायू प्रदूषण. पुढील प्रश्न, आसाम आणि मेघालय सरकार एकत्र येऊन कोणता प्रकल्प राबवत आहेत? ए पंचावन्न मेगावॉट जलविद्युत सिंचन प्रकल्प, बी शंभर मेगावॉट अणुऊर्जा प्रकल्प, सी नवीन महामार्ग बांधणी प्रकल्प, डी दोनशे मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्प. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए पंचावन्न मेगावॉट जलविद्युत व सिंचन प्रकल्प. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.